काश्यप बंधूंची धम्मदीक्षा. वाराणसी नगरीमध्ये काश्यप नावाचं कुटुंब राहत होतं. त्याच्यामध्ये त्यांचे तीन मुलं होते. ते उच्च विद्याविभूषित होते आणि ते कर्मठ धार्मिक होते. त्यांनी संन्यास घेण्याचं ठरवलं. त्यानुसार त्यांनी उरुवेला येथे जाऊन तिघांनी तीन आश्रम स्थापन केले. ते तिघही अग्निहोत्री व अग्निपूजक होते. लांब केस ठेवत होते, त्यामुळे त्यांना जटिल असं म्हणत होते. उरुवेला काश्यप, नदी काश्यप आणि गया काश्यप असे तिघांचे तीन आश्रम होते. त्या तिघांचे 500, 300 आणि 200 असे अनुयायी होते. तथागतांनी त्यांना उपदेश देण्याचं ठरवलं आणि त्यांच्या आश्रमात जाऊन तिथं राहण्याची विनंती केली. परंतु काश्यपने त्यांना नाही म्हटले, कारण त्या प्रदेशावर राज्य करणारा मुस्लिम नावाचा नागराजा हा खूप शक्तिमान होता आणि तो तिथे येऊन त्यांना खूप त्रास द्यायचा. त्याला अग्निपूजक हे आवडत नसत. तथागतांनी वारंवार विनंती करून काश्यपांनी त्यांना त्यांच्या आश्रमात राहण्याला परवानगी दिली. आणि त्या दिवशी रात्री तथागत एका ठिकाणी बसले काश्यपच्या जागेवर आणि त्या दिवशी रात्री मुस्लिम नावाचा नागराजा तेथे आला. त्यांनी गौतम बुद्धांना बघितल्यानंतर तो खूप चकित झाला व तो भारावून गेला. त्यानंतर त्याने गौतम बुद्धांना तो शरण गेला. हे काश्यपांनी दुसऱ्या दिवशी सकाळी बघितलं. तो त्यांना भारावून गेल्यामुळे तिन्ही काश्यप राजे त्यांना शरण गेले व त्यांच्याबरोबर असलेले 1000 अनुयायी यांनी सर्वांनी मिळून तथागतांचा उपदेश ऐकून घेतला व धम्मदीक्षा स्वीकारली. त्यानंतर त्या तिन्ही काश्यपांनी पूजनीय वस्तू व यज्ञ करण्याच्या गोष्टी सर्व नदीमध्ये सोडून दिल्या. काश्यपांच्या मनातील अग्निपूजेचा आदर नष्ट झाला व ते तथागतांच्या मार्गाने चालू लागले. नमो बुद्धाय, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम.